हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना, काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? तर चला भाऊ बहिणींना, उद्या शिवण्याचा बर्थडे आहे. तर मी तर तुम्हाला सांगितलंच होतं की मला सांगितलेलं आहे, म्हणजे बहिणीनं फोन केला होता की बर्थडेला ये म्हणून. म्हणजे तिनं असं म्हणली होती की माझं सांगायचं काम आहे, यायचं का नाही यायचं हे तुमचं काम आहे. तर बरोबर आहे, आपण आमंत्रण द्यायच्या म्हणल्यानंतर न आपण असंच म्हणतो, सांगायचं आपलं काम असतं, यायचं का नाही यायचं हे फु समोरच्यांचं काम असतं, बरोबर आहे का नाही? तर तरी पण मी चाललेले आहे पूनमताईकडं, कारण की कसं आहे माहिती आहे का, मागल्या काय गोष्टी होऊन गेलेल्या हे तर तुम्हाला माहितीच आहे. त्याच्यावर बी बरंच मला काय अशा भावा बहिणींचं म्हणणं असतं, बोलणं असतं. पण आता कसं आहे माहिती आहे, मला लेकरांचं मन दुखवायचं नाही. आता सकाळी पण फोन आला होता, म्हणजे मी अगोदर केला होता. तिची पण काय तब्येत बरोबर नाही वाटत पूनमताईची, ती झोपली होती. शिवण्यानं का अपूर्वानं फोन उचललेला होता, पण लगेच कट केला. म्हणलं मम्मी उठल्यावर मला फोन करा. तर शिवण्या मला सकाळी पण म्हणत होती की मावशी एक ग एक ये, तर येणार आहे म्हणलं बाळा, येते म्हणलं मी. त्यात काय झालं भाऊ बहिणीनं, सकाळपासून आहे ना पाऊस चालू आहे आमच्याकडं. अजून पत्र्या वाजतो बघा, रिमझिम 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 सारखीच पावसाची चालू आहे. आता त्याच्यात तुमचं दाजीचं तर काय, तुमचं दाजी काय येत नव्हतं बरं का. त्यांचं म्हणणं होतं की बसनं जा, एसटीनं जा म्हणत होतं मला. पण आता एसटीनं जायचं म्हणल्यावर कसं, कधी एसटी भेटतीन कधी एसटी भेटत नाही. आणि ह्या पावसाच्या ह्यात प्रवास करणं, बॅग ही ते घेऊन लय कठीण आहे, लय अवघड आहे. आणि आपले कसं स्वतःचं वाहन असलं, स्वतःची गाडी असली म्हणजे जास्त पाऊस ही लागायला लागला म्हणल्यानंतर ना आपण कुठं पण आडोशाला उभा राहू शकतो, बरोबर आहे का नाही? त्यामुळं आता बसावलंय बळबळ घोड्यावर तुमच्या दाजीला. तर बसल्या तर आता ती पण निघालोय आम्ही, पण थोडासा पाऊस रिमझिम रिमझिम चालूच आहे, त्यामुळं थांबलोय. आता उशीर पण भरपूर झालाय आपल्याला, काय थोडं जवळ जायचं नाही भाऊ बहिणींना, लय लांब जायचंय आपल्याला, काय कमी नगरकडं नगरकडं टू व्हीलरवर प्रवास करायचा आहे आपल्याला. पण तरी पण आता स्वामींचं नाव घेऊन स्वामींच्या विश्वासावर तर घरनं मी पाऊल टाकणार आहे. स्वामी आहेत आपल्या बरोबर, स्वामी नाही तर काय आड अडचणी आणणार, आणि आज जरी अडचणी आल्या तरी स्वामीच आपलं दूर करणार आहे. तर त्यामुळं मी न टेन्शन घेता, पावसाचं न टेन्शन घेता तर घरनं तर पाऊल उचलणार आहे मी. चाललेले आहे आता पूनमताईकडं. होय वा, आवरलंय का तुमच्या दाजीचं पण आवरलंय. तर त्यांचे कपडे बी काय पॅन्ट का काहीतरी वल्ली होते.
काही बघ एक वाजली उशीर पाऊस.
हां खिडकी हे लावा किती उशीर झाला, एक वाजले. पावसाचं तर रिमझिम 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 चालूच आहे पाऊस.
तेव्हा खिडकी चालू झाला भिजत जावं लागेल त्या गाडी.
नीट लावा खिडकी चांगली. कागद लावला ना चांगला दाराला. अजून नाही का काय भिजायसारखं बाहेर?
नाही काढली तुझी कापड कुठे काढली?
काढली ती घ्यायची होती, घेतली तर वाळायला टाकली ती. सकाळी कपडे ही ती धुतलेली, तुम्हाला सांगते ती कडे लय अशी ढिले ढिले वाटते ती जर नीट आवळा.
नाही
हा
काढली.
त्या डोकं दुखायला लागले भाऊ बहिणीनं माझं मैदाळ. एकतर पावसात भिजलं हे झालं ना की लय अवघड काम आहे. काय करता? फ्रीज बंद आहे, गॅस बंद केलाय का? गॅस बंद करा, कारण की देवाचा देवापती ही चालूच आहे, देवा हे लावलेला आहे देवाचा. तर आता भाऊ बहिणीनं मी एक दीड वर्षातून साधारणपणे एक वर्ष तर होऊनच गेलं, काय कमी सव्वा वर्ष होत आलं, मी काय माझ्या बहिणीकडे गेलीच नव्हती. आता का गेली नव्हती, कशासाठी गेली नव्हती तर तुम्हाला सगळं माहितीच आहे, त्यामुळे मला काय आता जास्त सांगायची गरज नाही तुम्हाला. आता चाललेले आहे मी, खास मला बर्थडेसाठी जायचं आहे पोरींच्या. पोरींनी लय आग्रह केलाय, त्यामुळं ते म्हणतात की मोठ्या माणसाचं मन दुखावं पण बारक्या लेकरांचं मन दुखावं नाही. त्यात माझ्या बऱ्याच भावा बहिणींच्या मला कमेंट पण आल्या होत्या की योगिता तू बर्थडेला जा, कारण की कसं आहे माहिती आहे का, आनंदाचं जे क्षण आहे तर हे आपल्या जीवनामध्ये भरपूर कमी येतं, भरपूर कमी येतं. ते जे आनंदाचं क्षण आहे ना हे आपल्याला घेता आलं पाहिजे आणि ते आपण घेतलं पण पाहिजे. आणि कसं असतं, एखादा माणूस आहे ना आनंदी राहण्याचा प्रयत्न करतो, सुखी राहण्याचा प्रयत्न करतो, खुश राहण्याचा प्रयत्न करतो ना, तर असतं ते काही लोक की त्यांना नाही बघवत, त्यांना आनंद राहिलेला आपण बघवत नाही, खुश राहिलेला बघवत नाही, ते आपल्याला बोलायचा प्रयत्न करत असतात. आता मी तुम्हाला सांगते, मी अजूनपर्यंत म्हणजे आता लहान असतानाची गोष्ट वेगळीच आहे बरं का, पण माझ्या बहिणीच्या लेकरांना तुम्हाला सांगते, असं काय मी दहा लाखाची प्रॉपर्टी घेतली नाही किंवा करोडाची प्रॉपर्टी त्यांच्यावर खर्च केलेला नाही. मी माझ्या अवपतीनुसार जेवढी माझी कॅपॅसिटी आहे एवढा अनुसार मी त्यांना तुम्हाला सांगते खर्च करून मी कपडे घेतले होते. माझ्या जीवाला भरपूर असा आनंद झाला की चला बाबा मी कुठेतरी त्यांचं मन जपलं, मन राखलं आणि त्यांना तेवढाच आनंद झाला. असं नाही की त्यांची आई काय त्यांना कपडे हे घेत नाही, मस्त दोन दोन तीन तीन हजार रुपयाचा एक एक ड्रेस असतो त्या लेकरांना.
पण मावशी कुंड, मामा कुंड, आजी कुंड एक वेगळीच अपेक्षा असते. आता आम्हाला सुद्धा ज्यावेळेस आम्ही लहान होतो ना त्यावेळेस वाटायचं की आम्हाला पण ज्यावेळेस तुम्हाला सांगते आमच्या मित्र मैत्री म्हणजे मैत्रिणींना ज्यावेळेस आम्ही लहान लहान होतो शाळेत ही जायचो त्यावेळेस तुम्हाला सांगते मैत्रिणीच्या आजीनं काय घेतलं, मामाने काय घेतलं, मावशीनं काय घेतलं की आम्हाला पण असं वाटायचं की आम्हाला पण घ्यावं, आमच्या मावशीनं घ्यावं, मामाने घ्यावं, आजीनं घ्यावं. पण माझ्या आजीचं तर तुम्हाला सांगते मी माझ्या आजीला भेटायला जाते ही तो प्रत्येक वेळेस तुम्हाला सांगते व्हिडिओ येत असतो माझा काय टाईम मी गेल्यानंतर ना तिकडं. आता माझ्या आजीला काय मुलगा नाही, म्हणजे माझ्या आईला काय भाऊ नाही, मला काय मामा नाही, त्यामुळं मामा कोणा काय अपेक्षा आपण करूच शकत नाही. मावशी आहे त्या मस्त दोन तीन मावशी आहे त्या, पण काय उपयोगीच्या ते तुम्हाला सांगते कधी आल्या नाही त्या, कधी गेल्या नाही त्या, तुम्हाला सांगते हाऊस मावशीनं आपल्याला कधी काय त्यांनी घेतलं पण नाही, तुम्हाला खरं ते सांगते. त्यामुळं जे आपल्याबरोबर काय गोष्टी घडलेल्या आहेत ना ही आपल्या आता मला तर काय मुलं बाळं नाही ती बरं का, पण किती केलं तर तुम्हाला सांगते बहिणीच्या लेकराला झालं, भावाच्या लेकराला झालं, एक असते वेगळी अपेक्षा. मावशी हा शब्द भरपूर मोठा आहे, ते म्हणतात का नाही आईच्या माघार मावशीच असते मायानं हात फिरवणारी. तसंच तुम्हाला सांगते लेकरांनी बऱ्याच वर्षातून बऱ्याच दिवसातून माझ्याकडून काहीतरी अपेक्षा केली होती आणि मला कुठेतरी म्हणजे कसं आहे माहिती आहे का, ज्यावेळेस माझी नव्हती माझी परिस्थिती सध्याची अशी आहे की मी डायरेक्टली नाही पण म्हणलं होतं बरं का, पण कधीतरी तुम्हाला सांगते मी माझ्या मनाचा विचार करते, मी माझ्या मनाचा विचार केला आणि म्हणलं की नाही आपण कुठेतरी चुकलो, आपण कुठेतरी चुकी केली नव्हतं असं बोलायला पाहिजे की नव्हतं लेकराचं मन दुखवायला पाहिजे. तसंच माझ्या कॅपॅसिटी अनुसार माझ्या अवपती अनुसार तुम्हाला सांगते दोन लेकरांना मी तर घेतलेले आहे ते कपडे, त्यातले एक एक लेकरू राहिलेलं आहे त्याला पण मी घेईन. त्याच्यावर माझ्या बऱ्याच व्हिडिओवरती अशा कमेंट आलेल्या आहे की की कसं आहे माहिती आहे भाऊ बहिणींना जी व्हिडिओ बनवतो का त्यावर तुम्ही बोला, नक्कीच बोला, पण लेकरांना खरंच मध्ये घेत जाऊ नका, नका बोलत जाऊ लेकरांना. आता काय भाऊ बहिणीचं असं म्हणणं आहे की पोरी पण अशा सोकतेल्या, अशा तुला मावशी मावशी करून मागतेल्या. ठीक आहे, तुम्ही तुमच्या जागेवरती योग्य असाल, मी म्हणत नाही की तुम्ही चुकीचं आहे, तुम्ही तुमच्या जागेवरती योग्य असाल की चार गोष्टी तुम्ही मला कुठेतरी समजून सांगताय आणि जी तुम्ही चार गोष्टी समजून सांगताय ना ही पण मी ऐकण्याचा नक्कीच प्रयत्न करत असते. भाऊ बहिणींना मी ऐकत पण असते, काय गोष्टी जी मला योग्य वाटत ना त्या गोष्टी मी ऐकते आणि ज्या गोष्टी मला अयोग्य वाटत ना ती मी गोष्टी ऐकत नाही, खरं सांगते तुम्हाला. आता भरपूर असे मला कमेंट करत असते, भरपूर ज्या त्याच्या पद्धतीने जिथे असं त्रासदायक कमेंट करतं, भरपूर असं टॉर्चर व्हायसारख्या कमेंट करत असतं, पण मी त्यांना कधी पण नम्रपणाने आणि व्यवस्थित माझ्या पद्धतीनुसार मी त्यांना रिप्लाय देत असते. असं नाही की मी की वाईट वक्त बोलून बोललंच पाहिजे, त्याला ते आपल्याला वाईट बोलतात नंतर आपल्या अंगावरती फुलं पडतात असं समजून मी चालते.
वाईट बोलणारी पण पाहिजे ती जीवनामध्ये, वाईट चिंतणारी पण आपल्या जीवनामध्ये पाहिजे, तर त्याशिवाय आपली प्रगती नाही, बरोबर आहे का नाही? तर माझ्या सहखुशीने घेतलेले आहे ते तुम्ही काय लेकरांना बोलू नका. राहिला माझ्या बहिणीचा विषय, बहीण काय तिच्या लेकरांना तशी ठेवत नाही. बहीण तिच्या लेकरा जसं आम्हाला भेटलं नाही ना आमच्या लहानपणी, तसं ती तिच्या लेकरांची हवस मावस पूर्ण करायचा नक्की प्रयत्न करते. तिच्या तिच्या पद्धतीने जेवढं होईल ना तेवढं रात्रंदिवस कष्ट करून मशनीवरती असो किंवा सोशल मीडियावरती असो, तिच्या पद्धतीने तिच्या ती कष्ट करून तिच्या लेकरांना सुखी आणि आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करत असते. तसंच कधीच्या काळी मावशीकडे अपेक्षा केली होती, ती पण मी त्यांची अपेक्षा नक्कीच पूर्ण करणार आणि पूर्ण केली. आता राहिली एक जणी माझ्या अवपत्यानुसार. तर चला आता आवरलंय माझं, आता निघाली मी इकडे बॅग भरली. पाऊस चालू झालाय बघा बघा. तर बघू आता जसं आपल्याला जाता येईल असं तर आपण जाणारच आहे. तर ह्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेट आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आता पूनम ताईच्या इकडेच आपण व्हिडिओमध्ये भेटू. पावसाळ्यात तर काही व्हिडिओ नाही काढायचा मला जमणार. Bye bye.